नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगांमधील आदिवासी बांधवांच्या जीवनातील वेदनादायक वास्तव आणि मूलभूत सुविधांच्या अभावाने निर्माण होणारी मरणयात्रा ही केवळ एका गावाची किंवा एका व्यक्तीची कहाणी नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाची ज्वलंत कहाणी आहे. डिजिटल युगात जेव्हा जग प्रगतीच्या शिखरावर पोहोचत आहे, तेव्हा नंदुरबारच्या सातपुड्यातील आदिवासी समाज अजूनही रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य सुविधांपासून कोसो दूर आहे. स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षांनंतरही या भागातील माणूस माणसाच्या खांद्यावर झोळीतून रुग्णालय गाठतो. ही परिस्थिती आपल्या सर्वांना विचार करायला भाग पाडते. चला जाणून घेऊया या पूर्ण प्रकरणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Dhadgaon तालुक्यातील केलापाणी हे गाव सातपुडा पर्वतरांगांमध्ये थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळजवळ वसलेले आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला हा परिसर पर्यटकांना आकर्षित करतो, पण यात गावातील रहिवाशींना मूलभूत सुविधांचा अभाव भेडसावतो. रस्ते नाही, वीज नाही, पिण्याचे स्वच्छ पाणीही नाही आणि आरोग्य सुविधांचा तर प्रश्नच नाही. अशा परिस्थितीत रतिलाल परता पाडवी या तीस वर्षीय तरुणाची प्रकृती दूषित पाण्यामुळे बिघडली. पोटदुखीने त्रस्त झालेल्या रतिलालला तातडीने उपचाराची गरज होती, पण गावात कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. जवळच्या आरोग्य केंद्रांपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता नसल्याने नातेवाईकांनी बांबूच्या झोळीत त्याला बसवून वीस किलोमीटरचा डोंगर दऱ्यांचा प्रवास केला. हा प्रवास केवळ शारीरिकदृष्ट्या थकवणारा नव्हता, तर रतिलाल आणि त्यांच्या कुटुंबांसाठी मानसिकदृष्ट्याही अत्यंत वेदनादायक ठरला. या वीस किलोमीटरच्या प्रवासात जंगलातील खड्डे, चढ उतार आणि पावसाळ्यातील चिखलमय मार्ग यांनी नातेवाईकांचा कस लागला. रतिलालला तोरणमाळ येथील आरोग्य केंद्रात पोहोचवण्यात आलं. ही घटना केवळ रतिलालच्या कुटुंबाची नाही, तर सातपुड्यातील शेकडो गावांमधील असंख्य कुटुंबाच्या दैनंदिन संघर्षाची आहे.
नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, जिथे सातपुडा पर्वतरांगांमध्ये पाचशेहून अधिक पाडे आणि वस्त्या आहेत. यापैकी बहुतांश ठिकाणी रस्ते, वीज, पिण्याचे पाणी आणि आरोग्य सुविधांचा अभाव आहे. पावसाळ्यात तर या भागाचा बाहेरील जगाशी पूर्णपणे संपर्क तुटतो. पाण्याची टंचाई हा सातपुड्यातील सर्वात मोठा प्रश्न आहे. अनेक गावांमध्ये पाण्यासाठी आठ ते दहा किलोमीटरचा प्रवास करावा लागतो आणि तोही डोंगर दऱ्यांमधून. दूषित पाण्यामुळे रतिलाल सारख्या अनेकांना पोटदुखी, अतिसार यांसारख्या आजारांना सामोरे जावे लागते आणि योग्य उपचाराअभावी अनेकांचा जीव जातो. जिल्ह्यातील अक्कलकुवा, धडगाव, तळोदा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर या तालुक्यांमधील अनेक गावांना रस्त्याची सुविधा नाही. केलापाणी सारख्या गावांना रस्त्याचे आश्वासन गेल्या अनेक दशकांपासून मिळत आहे, पण प्रत्यक्षात काहीच प्रगती झालेली नाही. पायाभूत सुविधांच्या अभावामुळे या भागातील लोकांना शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधीपासून वंचित राहावं लागते. सातपुड्याच्या डोंगरांमधील गावांना वीज पुरवठा नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळी रुग्णांना रुग्णालयात नेणे अशक्य ठरते. अशा परिस्थितीत झोळी हाच एकमेव पर्याय उरतो आणि तोही जीवनघेणा ठरतो. नंदुरबार हा केंद्र सरकारच्या आकांक्षित जिल्हा योजनेत समाविष्ट आहे, जिथे विकासासाठी विशेष निधी आणि योजनांची तरतूद केली जाते. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकासासाठी अकरा हजार एकशे नव्याण्णव कोटींची तरतूद केल्याचे जाहीर केले होते. मात्र या निधीचा किती हिस्सा प्रत्यक्षात गावांपर्यंत पोहोचला हा प्रश्न कायम आहे. केलापाणी, केवलापाणी, अंबापाणी यांसारख्या गावांमध्ये रस्ते, वीज आणि आरोग्य केंद्रे आजही स्वप्नातच आहे. प्रत्येक निवडणुकीत रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य सुविधांचे आश्वासन दिले जाते, पण निवडणुका संपल्यानंतर ही आश्वासने कागदावरच राहतात. स्थानिक नागरिकांचा संताप आता उफाळून येत आहे. दरवेळी रस्त्याचे आश्वासन दिले जाते, पण ते निवडणुकीच्या फलकावरच संपते का, असा सवाल ते विचारत आहे. सरकार आणि लोकप्रतिनिधी फक्त आकड्यांमध्ये आणि योजनांच्या जाहिरातांमध्ये मशगूल असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा देखील अत्यंत कमकुवत आहे. तोरणमाळ सारख्या पर्यटकांसाठी प्रसिद्ध ठिकाणीही पुरेशा वैद्यकीय सुविधा नाही. ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र असली तरी तिथे डॉक्टर, औषधे किंवा मूलभूत उपकरणांचा अभाव असतो. अशा परिस्थितीत रुग्णांना नंदुरबार किंवा धुळे येथील रुग्णालयांमध्ये न्यावे लागते, जिथे पोहोचण्यासाठी तासन तास लागतात. पावसाळ्यात तर ही परिस्थिती आणखी बिकट होते, कारण रस्ते बंद होतात आणि गावे पूर्णपणे अलग पडतात. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाज, ज्यामध्ये पाडवी, भिल्ल, पावरा, तडवी, वळवी, गावित यांसारख्या जमातींचा समावेश आहे. हा गेल्या अनेक दशकांपासून उपेक्षित आहे. या समाजाला शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि पायाभूत सुविधा मिळणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे, भीक नाही. एकविसाव्या शतकात ही रुग्णांना वीस किलोमीटर झोळीतून रुग्णालयात न्यावे लागणे हे केवळ स्थानिक प्रशासनाचे अपयश नाही, तर संपूर्ण व्यवस्थेची हार आहे. आदिवासी समाजाच्या विकासासाठी अनेक योजना जाहीर केल्या जातात, जसे की एकात्मक बाल विकास योजना, ज्यामध्ये शून्य ते सहा वर्षाच्या मुलांना आणि गरोदर महिलांना पोषण आणि आरोग्य सुविधा देण्याचे उद्दिष्ट आहे. मात्र या योजनांचा लाभ दुर्गम भागातील गावांपर्यंत पोहोचतच नाही. अंगणवाड्या असल्या तरी तिथे पुरेसे कर्मचारी किंवा संसाधने नाहीत. यामुळे कुपोषण, बालमृत्यू आणि माता मृत्यूचे प्रमाण कमी होण्याऐवजी वाढत आहे. सातपुड्यातील ह्या मरण यात्रा थांबवण्यासाठी ठोस उपाययोजनांची गरज आहे. पहिल्यांदा दुर्गम भागात रस्ते बांधणे आणि त्यांची देखभाल करणे अत्यंत आवश्यक आहे. रस्त्यांऐवजी विकासाची कोणतीही योजना यशस्वी होऊ शकत नाही. दुसरे, प्रत्येक गावात प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापन करून तिथे डॉक्टर, औषध आणि आपत्कालीन सेवा उपलब्ध करणे गरजेचे आहे. तिसरी, पिण्याच्या स्वच्छ पाण्याची व्यवस्था करणे, जेणेकरून दूषित पाण्यामुळे होणारे आजार टाळता येतील. आणि शेवटी वीज पुरवठा आणि शिक्षणाच्या सुविधा वाढवून या भागातील लोकांना मुख्य प्रवाहात आणणे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि सरकार यांनी एकत्र येऊन ह्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी दीर्घकालीन योजना आखावी. केवळ निवडणुकीपुरती आश्वासने देण्याऐवजी प्रत्यक्ष कृतीची गरज आहे. आदिवासी समाजाला त्यांचे नागरी हक्क मिळवून देणे हे सरकारचे कर्तव्य आहे आणि त्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने आवाज उठवणे आवश्यक आहे. ही सातपुड्यातील शेकडो आदिवासींच्या वेदनेची कहाणी आहे. एकविसाव्या शतकात ही माणूस माणसाच्या खांद्यावर झोळीतून रुग्णालय गाठतो हे वास्तव आपल्या सर्वांना लज्जास्पद आहे. सातपुड्यातील ही मरणयात्रा कधी थांबणार आणि आदिवासी समाज खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहात कधी येणार, या प्रश्नांचे उत्तरे शोधण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला.